Baba Talkiesच्या रंग लावणीचे या नितेश पवार संकल्पित कार्यक्रमात आपण आज भेटणार आहोत आजच्या नर्तिका भैरवी मेस्त्री यांना.
नमस्कार.
खूप पायामध्ये बिजली, डोक्यामध्ये प्रॉपर प्लॅनिंग आणि अंग काय म्हणतात त्याला, अत्यंत लिलया नृत्य करते. भैरवी, तुझं शिक्षण किती झालं?
माझं ग्रॅज्युएशन झालंय इन बीकॉम आणि अं, मी सध्या मध्यंतरी लॉकडाऊनच्या काळात आपल्याला फार प्रॉब्लेम्स होते सगळ्यांना, तेव्हा ती डिग्री कामात आली.
क्या बात. हा हो, सगळ्यांना.
सो मला समाजाला हेच सांगायचंय की तुम्ही तुमचं शिक्षण पूर्ण करा आणि त्याच्यानंतरच आपलं हे जे काही कला आहे किंवा काय आहे ते ठेवा, त्याला विसरू नका, बस एवढंच म्हणणं आहे.
वा, करायला बरोबर. पण तुला आता हे लावणी जे करते, लावणीतला फरक जाणवतो पूर्वीची लावणी आणि आताची लावणी काय?
हो हो
म्हणजे पूर्वी बघ असं गल्लेभर लावणी होत होती, म्हणजे ते करायचं कोड म्हणजे शिक्षित अगदी शिकलेलं नसायचं, अडाणी असायचं आणि कुठेतरी प्रेक्षक ओढायला पाहिजे म्हणून ती लावणी करून पोट भरायची.
हो बर
आता लावणीचं स्वरूप बदललं. तुम्ही ग्रॅज्युएट मुलगी याच्यामध्ये आलात, एक स्टँडर्ड प्रमाणे कसं ते पोटासाठी लावणी होती, आता लावणीवर पोट म्हणता येणार नाही, कला म्हणून तुम्ही करणार, तर तुम्हाला काय वाटतं ते करताना हा फरक?
नाही, कला अं, सगळ्यात प- पहिले मी हेच सांगेल सगळ्यांना की अं, लावणी जी काय आहे ती अभ्यासानुसार त्या स्त्रीला असू द्या, ती जी कोणी लावण्यवती असेल तिला दुय्यम स्थान दिलंय नेहमी समाजाने. तर मला असं वाटतं की आताचं जग जे काय आपलं एकविसावं शतक आहे, मला असं वाटत नाही की तिला ते दुय्यम स्थान मिळेल.
बरोबर
तिला ते घरात किती लहान असू द्या, कितीही मोठी असू द्या, सासरे असू द्या किंवा माहेरी असू द्या, तिला या क्षेत्रात पहिलंच स्थान असेल नेहमीच.
बरोबर बरोबर
कारण ही कला अगदी अं, जुन्यापासून, जेवढ्या जुन्या अभिनेत्री आहेत, लावण्यवती आहेत, त्यांच्यापासून जयश्री गडकर झाले, मधु कांबीकर झाले, त्यांच्याकडून मायाताई आहेत, मायाताई जाधव, त्यांच्याकडून सगळ्यांकडनं आम्ही जे काही बघत आलोय.
बरोबर बरोबर. जयश्री गडकर. बरोबर,
परत विशेषतः आत्ताचे जे काही पिढीतले जे काही आहेत ते आजही त्यांना खूप फॉलो करतात आणि मी देखील त्यातली एक आहे.
करेक्ट.
मी खूप भाग्यवान समजते स्वतःला की मला त्या गोष्टी सगळ्या बघायला मिळाल्या, अनुभवायला मिळाल्या.
तुला घरच्यांचा सपोर्ट कसा आहे लावणीच्या बाबतीत?
अ, सगळ्यात पहिले सुरुवात अ, माझ्या बाबांपासून करते. ते आता नाहीयेत, पण ते नेहमी माझ्या कायम सोबत असतात.
बरोबर.
अ, त्यांनी सुरुवात केली लावणी. पहिली मी वाजले की बारा केली होती, ती पण कॉम्पिटिशनला.
अरे वा, बर
मी दहावी नंतर प्रोफेशनली या क्षेत्रात आली आणि तेही ठरवलं की करायचं तर पारंपरिक लावणीच करायचं, अदरवाईज कोणतीच लावणी परफॉर्म म्हणजे असं वेस्टर्नाइज म्हणा किंवा बॉली लावणी म्हणा वगैरे नाही, नकोच.
बर, करेक्ट करेक्ट. नाही नाही, तो शायनिंग वाली नको.
एक झाकून पाकून चाप चूप साडी नेसून जे काही आपले दागिने आहेत, गोल्डन असू द्या, झुमके असू द्या, जे पारंपरिक पहिल्यापासून चालत आलेले आहेत ते आपण कॅरी करूया आणि आताच्या पोरांना, आताच्या पिढीला दाखवूया.
बरोबर बरोबर बरोबर
आणि त्यातलाच आम- आपला एक शो आहे पाहुणा जरा जपून, तो लहानातला लहान मुलगा असू द्या, कारण त्याला आता आता पुढे अभ्यासात सुद्धा लावण्या येणार, मला हे कन्फर्म आहे, येणार.
बरोबर. क्या बात,
त्याच्यामुळे हे सगळं बघता लहान पोरां- पोरांना जे काय दाखवतो, दाखवायला हा शो अगदीच सोप, म्हणजे मला वाटत नाही कुठे सोबर आहे, काही वावगं नाहीये त्याच्यामध्ये, तर आवडेल मला.
सोबरच आहे, सोबर. मला मला हेच म्हणायचं की तुमच्या या पावडं जरा जपून भरभरून प्रतिसाद बायकांचा मिळतो, पुरुष तर येतातच, पण त्याच्या दुप्पट बायका येतात, लहान लहान मुलं, फॅमिली पॅक आम्ही मी शब्द वापरतो प्रत्येक वेळेला की जो फॅमिली पॅक पूर्वी पारंपरिक सिनेमाला जायचा, खानदानी सिनेमा, तसे लावणीला दोन्ही येतात.
हो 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 हो. हो.
ते हे यश कसं काय वाटतं तुम्हाला?
हा, अम, म्हणजे आमचा अभ्यास, आमच्या सगळ्या सिनियर्स लोकांचे पाठिंबा, आमचे प्रयत्न, अ, हरिदादा पाटणकर, स्मिताताई पाटणकर म्हणा, कविताताई म्हणा, अ, संदेश दादा म्हणा, या सगळ्यांचं जे काही आम्हाला प्रोत्साहन दिलं.
प्रयत्न.
कारण नवीन कलाकार म्हटलं की खूप दडपण असतं, कसं काम करेल, कसं हँडल करेल, बट स्टील त्यांनी आंधळा विश्वास ठेवून आमच्यावर जे काही काम थोपवलंय आणि आमचे प्रयत्न हंड्रेड पर्सेंट द्यायचा जो काही आम्ही प्रयत्न करतोय, सो मला असं वाटतं हे यश अजून अ, दुगुणित हो, शंभर गुणी हो असं मला वाटतं. आणि आमचे प्रयत्न पूर्ण लोकांना आपल्या महाराष्ट्रात म्हणा, इंडियात म्हणा, सगळीकडे पसरावं.
बरोबर, करेक्ट करेक्ट. नाही पसरायला ते इंडियाच्या बाहेर लावण्यात गेले, अमेरिका बिमेरिका, दुबई बिबई इथं जाईलच.
हो हो हो.
आणि तुमचे प्रोग्राम तर मला तर वाटतं तुमची ज्या स्टाईलने करता त्याप्रमाणे तुमची ही जे भारतीय कल्चर आहे, आपल्या मराठी कल्चर आहे, तुम्ही देशाच्या पलीकडे पोहोचवणार आहे, इतर देशामध्ये जाईल आणि तर खूप चांगलं करतात ते.
हा, नक्कीच नक्कीच.
तुझ्या पायामधलं मी चांगलं बघितलं ना, बदल आले तर खरं म्हणजे ईश्वराची कृपा असायची.
धन्यवाद.
पण तुला एकूण ह्या याच्यामध्ये आतापर्यंत असा अनुभव कसा काय, किती शोज वगैरे करतोस तू?
अं, मी बाहेर पण शोज करते. मी ऍज अ फ्रीलान्सर म्हणून काम करते.
बरोबर
हा माझा दुसरा शो आहे. लावण्य दरबार मध्ये मी होती, त्याच्यानंतर आता पाहुणा जरा जपून करते. सो सिनियर सोबत एक काम करताना जे काही दडपण असतं आणि आमच्या मुलींसोबत करताना एक दडपण असतं, ते खूप म्हणजे जमीन आसमानचा फरक आहे.
बरोबर.
आणि त्यातले अनुभव छोटे छोटे असे आहेत की दिसणं कसं आहे, ताई कशी नटते, किंवा मला काय करता येईल, किंवा मला वेगळं काय करता येईल, किंवा आता आम्ही ज्या आहेत मुली त्या सगळ्या बॅक डान्सर टू लीडची डान्स काम करायला लागलोय.
फ्रंट लीड वर आलो, बॅक टू लीड.
सो माझ्यापेक्षा ती छान दिसेल तर तिला अजून काय दिस- काय नटवावं, तिला कोणता ब्लाऊज सूट करेल, किंवा तिला कोणती साडी, कोणती ज्वेलरी, कोणती हेअरस्टाईल.
तुम्ही एकमेकीला सजेस्ट करता.
येस येस सजेस्ट करतो, कारण अं, नेहमी पहिल्यापासून एकत्र राहिलेलो आहे, त्याच्यामुळे आम्हाला माहिती की हिची आवड काय, तिची आवड काय, तिला काय सूट, हा तिला काय सूट होईल किंवा काय.
क्या बात. तो फॅमिली फॅमिली समजतात.
तर आमचा हाच प्रयत्न असतो की थोडा अं, थोडा थोडा का वेळानं मी थोडीशी कमी दिसेल पण ती छान दिसेल, हा माझा प्रयत्न असतो. कारण आम्ही अं, नाही म्हणताल तरी खूप अं, छोट्या छोट्या प्रयत्नांनी पुढे आलेलो आहे.
प्रेक्षक हो, कसं आहे ना की आम्ही हे पाहतो की ह्या लोकांमुळे बघा, आता तुम्ही मगाशी आपण बऱ्याच जणांशी बोललो, त्या सहा सहा मुली ग्रॅज्युएट आहेत, चांगल्या घरातून आले, त्यांच्या घरच्यांना पूर्ण कॉन्फिडन्स आहे, आमच्या मुली चांगल्या ठिकाणी चालल्या आणि हा कॉन्फिडन्स प्रत्येक घराघरात शिरावा त्यासाठी ही लावणी बघणं अत्यंत आवश्यक आहे. तुला मला ते हेच असं म्हणायचं तुझी अजून काय इच्छा आहे, पुढे काय व्हायला हवं, पडद्यावर दिसणार आहेस तू आम्हाला कधी पुढे मागे?
अं, मी मागच्याच वर्षी ढोलकीच्या तालावर मध्ये होती, टॉप एट मध्ये होती.
बर
त्याच्यानंतर सन मराठीने मला लावणी महाराष्ट्राची मध्ये त्याच्यासाठी बोलवलेलं.
बरोबर
तर मला अशी इच्छा आहे की पाहुणा जरा जपून एकदा अ, एक छान मोठ्या कुठल्या तरी झी मराठी म्हणा किंवा कुठल्याही चॅनलवर एकदा तो प्रदर्शन व्हावा मला असं इच्छा आहे. आणि मला असं वाटतं आपण सगळ्यांचे सगळ्यांचे आशीर्वाद असेल तर ते नक्कीच लवकर होईल.
होईल नक्की नक्की. नाही, आम्ही तुम्ही ती ती पुढे प्रदर्शित होईल, पण तुर्तास आम्ही झलक म्हणून तरी आम्ही युट्यूबच्या माध्यमातून हे सगळं दाखवणार आहोत आणि तुमची इच्छा पहिली पूर्ण होणार आणि पुढे पूर्ण होणार.
नक्कीच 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 नक्कीच.
धन्यवाद तुम्ही बोलल्याबद्दल, मनपूर्वक आभार.
हा
की आता जे स्टेज शो चालले आहेत, लावणी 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 म्हणून बोंबाबोंब भेटली त्यांना, तो महागड्या लेवलचे शो वगैरे करतो, तो तो लावणीचाच प्रकार आहे की काय?
हो हो हा हा
आम्ही वीस प्रश्न मी विचारतो. आता कंटिन्यू करूया. तर भैरवी, कसं आहे ना की आता हे जे स्टेज शो बघतो आपण, खूप रिच रॉयल दाखवतात, काय काय झगमगाट असतो आणि जे काय आता नाव नाही घेत मी, अशा काही लावणीवाल्या आहेत की त्यांनी त्याच्यावर मेघा घाडगेंनी पण ऍक्शन घेतली होती, ऑब्जेक्शन, की या लोकांनी लावणीला भ्रष्ट केली, अगदी म्हणजे बिलो स्टँडर्ड करून टाकली आणि तो आक्षेप तर होताच आणि तसं घडत गेलं आणि चेकाळवली.
बरोबर हो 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 हो
प्रेक्षकांना चेकाळायला लावणं फार वाईट गोष्ट आहे, पण ते खरंच ऑर्केस्ट्रा सारखी ती खरंच लावणी होती की आता तुमची लावणी होती याच्यात केवढा फरक आहे?
बरोबर बरोबर.
तर ती खरंच लावणी वाटते तुला तसले कार्यक्रम
नाही नाही अं, सगळ्यात प्रथम मी हेच म्हणेल की ती लावणी नाहीये. आणि राहिला प्रश्न बजेटचा, तर मला त्या सगळ्या प्रोड्युसरला आणि त्या सगळ्या आयोजकांना एवढंच म्हणणं आहे, हा शो येऊन बघा किंवा लावण्य दरबार येऊन बघा किंवा आणखी काही मुंबईत चालणारे जे काही शोज आहेत दर्जेदार आहेत ते बघा आणि मग त्याला तुम्ही पैसा ओतताय की नाही हे आम्ही बघतो.
दर्जेदार स्टँडर्ड शो. बरोबर
कारण आमचे जे काही प्रयत्न आहेत ते लहानपणापासून असू द्या, कोरस पासून किंवा ते सिनियरचे असू द्या, आम्ही नाही म्हणाल तरी पायात एक अडीच अडीच किलो का होईना पण घुंगरू घालून दरवेळेस शोरला नाचतोय.
बरोबर करेक्ट करेक्ट करेक्ट
तर त्या कलेची जी काही शपथ मी खाते आता, कारण जो काही धिंगाणा चालू आहे तो काही फारसा बऱ्याचसा नाही.
बरोबर बरोबर
आणि मला असं वाटतं सरकारने पण त्याच्या पाठीमागे आक्षेप घ्यावा लवकरात लवकर, कारण ती शान नाही आपली महाराष्ट्राची.
बरोबर. म्हणजे समाज बिघडवत चालला जसं आता मी तुला एक जरा मदत करतो, कारण कसं आहे, आबा पाटलांनी दारू वाईट आहे, लोक बारमध्ये जाऊन बघतात, संसार उद्ध्वस्त जाऊन दारूबंदी केली, त्यावेळेला पूर्ण मुलांना पण अठरा वर्षाखाली बंदी केली.
समाज बिघडत चालला येणाऱ्या पिढीला. हा हो हो
तसा काही प्रकारे इथे व्हायला पाहिजे,
अ, नाही, मला मला पर्सनल हा वल्गर लावणीबद्दल नक्की व्हावा, कारण आमच्या ग्रुपमध्ये म्हणा किंवा मुंबईतल्या ज्या काही आर्टिस्ट आहेत लावण्यवती, त्या चापून चुपून साडी नेसूनच पुढे येतात.
म्हणजे वल्गर लावणीबद्दल बोलतो, वल्गर
मग ते कितीही म्हणजे त्यामध्ये पण काही सीमा आहेत ज्या आम्ही कधीही ओलांडलेल्या नाहीत.
बरोबर, एक सूक्ष्म रेषा, सूक्ष्म रेषा, बरोबर
अश्लील म्हणा आणि मादक ह्याच्यामध्ये एक जी लाईन असते ती म्हणजे लावणी लावणी आहे. तर मला असं वाटतं की त्या कधी आम्ही ओलांडल्या नाहीयेत. आणि सरकारला एवढंच सांगणं आहे किंवा चॅनलवाल्यांना सांगणं आहे की जे काही तुम्ही प्रोत्साहन देतात ही लावणी आहे, ही लावणी नाहीये. सो तुम्ही एकदा कधीतरी आमच्यासारख्या कलाकारांवर नजर टाका.
बरोबर, इव्हेंट आहे, इव्हेंट करतात सर.
हा इव्हेंट करतात. सो
तर माझं एक खूप आता हिच्या अनुषंगाने आमचा हा कार्यक्रम सुधीर मुनगंटीवार सांस्कृतिक मंत्री ते पाहतात, त्यांना पण आम्ही आवाहन करतोय अशा कार्यक्रमाद्वारे असे जे दर्जेदार लावणी आहेत, स्टँडर्ड म्हणजे घडवणारे संस्कार, फॅमिली घडवणारे हे असे पाहुणं जरा जपून सारखे कार्यक्रम घराघरात पोहोचवण्यासाठी तुम्ही अशा कलाकारांना सपोर्ट द्या, यांचे शो ठेवा जिल्हा जिल्हा तालुका तालुक्यातून, तर ही लावणी फोफावेल आणि ऍज वेल एज हे कलाकार मोठे होतात.
हा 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 मला एक किस्सा सांगायला आवडेल. मी मागच्या दोन वर्षापूर्वी कोल्हापुरात शो केले, धमे धमाका ऑर्केस्ट्रा म्हणून आहे. त्यांच्यात कधीही लावणी ही काठपदराची साडीवाली कधीच आली नव्हती. मी पहिल्यांदा तिथे गेली आणि मला थोडंसं धाकधूक होती.
बरोबर
कोल्हापूर म्हटलं की थोडं ऑडियन्स वगैरे सगळं बघून आपल्याला तिथे काम करणं अपेक्षित असतं. तर मला सगळं ऑडियन्स तसाच आहे, त्यात काही बदल करता येत नाही आपल्याला.
बरोबर
किती शांत बसा शांत बसा केलं की ते शांत बसत नाहीत.
बरोबर बरोबर
तर मी जशी चापू चुकून साडी नेसून स्टेजवर उभी राहिली, कोणाचीही भिशात झाली नाही की एक वेगळा आवाज येईल, काहीतरी चिडवतील. नंतर नंतर त्यांनी मला थोडीशी रिक्वेस्ट केली की महिलांमध्ये येऊन तुम्ही एखादी लावणी परफॉर्म करा. तेव्हा कोल्हापुरात आई मला साडी नेसव नावाचं जसं मी आता परफॉर्म करते तीच लावणी मी तिथे परफॉर्म केली, पण तिथे मला जराही धक्का लागला नाही.
बरोबर
मला म्हणण्याचा एकच प्रयत्न आहे की तुम्ही छान नटा, छान अं, स्वतःला एक प्रेझेंट करा.
बरोबर बरोबर
कोणाची धाक उभी राहणार नाही तुमचा पदर खेचायची, तुमचा हात खेचायची किंवा काही करायची.
क्या बात.
सो मला एवढंच आत्ताच्या पिढीला सांगणं आहे, ज्या काही लावण्या लावण्यवती निर्माण होत आहेत तर त्यांना एवढंच सांगणं आहे की एक छान प्रेझेंट व्हा स्वतःला, कोणी तुम्हाला काही बोलणार नाही.
बरोबर बरोबर बरोबर. नाही, खरं खरं आहे की लावण्यवतीने जर उचकटवलं तर समोरचा माणूस तुम्ही हात पुढे केला तर तोही हात पुढे करा, पण तुम्ही जे हात जोडले तर तोही जोडणार.
बरं, जोडणार
हे संस्काराचा भाग आहे. जसं संकष्टीला शाकाहारी जेवणारे लोक गटारीला मात्र नाही जेवत, कारण ते गटारी आणि संकष्टी याच्यातला तो फरक वेगळा.
नाही. जेवण <laughs> दोन फरक
तर ते फरक लक्षात घ्या, लावणीमधला आणि लावण्यवतीमधला फरक तुम्हाला लक्षात यायला पाहिजे.
नाही.
कारण लावणी नाचणारी बाई ही आपल्या घरातली मुलगी असू शकते, आई असू शकते, बहीण असू शकते. तर ते पावित्र्य जपा, फक्त ते एंटरटेन कला म्हणून घ्या. धन्यवाद तुम्ही एवढं सगळं बोलल्याबद्दल, मनपूर्वक आभार.
धन्यवाद. तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद, चॅनलचे धन्यवाद. Thank you.